जिल्हा परिषद शाळेची सुनगावामध्ये तिरंगा रॅली. सुनगाव येथील जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळेमध्ये हर घर तिरंगा अभियानाअंतर्गत विविध उपक्रम राबवणं सुरू असून दिनांक अकरा ऑगस्ट रोजी सकाळी सर्व शालेय विद्यार्थी तसेच शिक्षक कर्मचारी वृंदांनी हातामध्ये तिरंगा घेत हर घर तिरंगा घर घर तिरंगा आमची शान आम्हास आहे अभिमान अशा घोषणा देत गावभर तिरंगा रॅली काढण्यात आली. रॅलीमध्ये विद्यार्थ्यांच्या हातामध्ये तिरंगी रंगांचे फुगे देण्यात आले होते. तसेच दिनांक तेरा ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट पर्यंत गावातील प्रत्येकाने आपल्या घरावर तिरंगा झेंडा फडकावा असं आवाहन देखील यावेळी शिक्षिका कुमारी अस्मिता क्षीरसागर यांनी केलं आहे. सकाळची तिरंगा रॅली काढत शाळेमध्ये परत आल्यानंतर विद्यार्थ्यांची देशभक्तीपर गीत स्पर्धा घेण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांनी तालासुरामध्ये देशभक्तीपर गीत गायन केली. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अस्मिता क्षीरसागर मॅडम आणि प्रदीप वाकीकर यांनी केलं. या प्रसंगी प्रभारी मुख्याध्यापक Beg sir, Kherodkar sir, Bute sir, Hage sir, Ambadkar sir, Bombatkar madam, Gavai madam, सर्व विद्यार्थी कर्मचारी यांच्यासह गावकरी देखील हर घर तिरंगा घर घर तिरंगा रॅलीमध्ये सहभागी झाले होते.